Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि डेप्युटी इंजिनियरला व्हिडिओ करून पाठवून दिला आणि त्याच्यावर त्यांनी व्हिजिट केली आणि ती खडी रिजेक्ट केली. बैठकीत डिपार्टमेंटनी खडी रिजेक्ट केल्यावर सुद्धा ठेकेदाराचं म्हणणं आहे, मी अमुक अमुक नेत्याच्या जवळच आहे, मी काय खडी उचलत नाही, असंच काम करणार. तर सर, मी आपण पालकमंत्री म्हणून असाल, बांधकाम मंत्री, दोन्ही विषय आपल्याकडे आहेत. आपण अधिकाऱ्यांनाही विचारावं, क्वालिटी चांगली असेल तर कुठल्याही ठेकेदाराचं काम वाढवायचं कारण नाही आणि क्वालिटी कुठल्या तरी पुढाऱ्याचं नाव सांगून ठेकेदार करत असतील तर अजिबात कॉम्प्रोमाइज करू नये.
100% बरोबर आहे.
एक विषय मामा, त्याला अनुसरून त्याला दुसरा विषय की ठेकेदार चार चार, पाच पाच, 10 10 आपल्या ऐपत नसतानाही कामं घेतात. त्याला म्हणजे होत का नाहीत मामा? एससी साहेबांकडून, म्हणजे आता एससी साहेब जरी आले असतील, पण आता त्याची प्रेसिडेन्सी अशी आहे, ठेकेदारांना दंडच करत नाही. एका ठेकेदाराला दोन दोन, तीन तीन वेळा मुदतवाढ दिलं का? आणि जेवढे मुदतवाढ येतात सगळ्यांना मुदतवाढ मंजूर, दंड कुणालाही होत नाही. मी परवा एससी साहेबांना सांगितलं, जिल्ह्याचं काय असेल, पण अक्कलकोट विधानसभेतल्या कुठल्याही ठेकेदाराला मुदतवाढ देऊ नका. तुम्ही मुदतवाढ द्यायला बंद करा, दंड ठोका, आपोआप नीट सगळे कामं सर्व होतील त्यांची.
माळी साहेब, माझं काय म्हणणं आहे, मी ते मीटिंग नंतर घेईल. तुम्ही काय करा आता बरं का, हे म्हणजे राजाभाऊ सगळ्या आमदारांची तुम्ही एक बैठक तुम्ही
आमच्या तालुक्यात तर पाच
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.